शिरपूर तालुक्यात आता चक्क डुकरांची चोरी, परिसरात एकच खळबळ. शिरपूर तालुक्यात वराह म्हणजेच डुकर चोरीचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. चार संस्थांवर शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी कारवाईचा धडाका सुरू केला आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वराह पालनाचा व्यवसाय करणारे किशोर नाना वडार हे वाघाडी येथील रहिवासी आहेत. त्यांनी अर्थे परिसरात आपल्या वराहांना मोकळं सोडलं आहे. मात्र 30 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 2:30च्या सुमारास शिरपूर येथील हितेश बेंडवाल, करण पंडित, सचिन बेंडवाल, अर्जुन बेंडवाल या चौघांनी वराह चोरून नेल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीवरून किशोर वडार यांच्यासह नातेवाईकांनी वाघाडी बस स्थानकाजवळ गर्दी केली असता संशयित MH 18 BW 5230 आणि MH 30 BU 3789 या क्रमांकाच्या दुचाकीवर प्रत्येकी दोन वराह बांधून नेत असल्याचे दिसून आले. त्यांनी संशयितांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र संशयितांनी वराहासह पळ काढला. सदर घटनेत तब्बल 20,000 रुपये किमतीचे चार वराह चोरीला गेल्याची तक्रार शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन्ही मोटरसायकली आणि दोन वराह ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Premsingh Girase हे करीत आहे. मात्र या अनोख्या वराह चोरी प्रकरणामुळे संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.